गडचिरोलीत एक हृदय पिळवटून टाकणारी घटना घडलेली आहे, जिथे दोन्ही मुलांना हॉस्पिटलऐवजी एका पुजाऱ्याकडे नेलं. काही क्षणातच दोन्ही मुलांना खांद्यावर घेऊन येण्याची वेळ आईबापावर आली. असं काय घडलं, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच्या sassports या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. गडचिरोली जिल्ह्यातील अहेरी तालुक्यातील पत्तीगाव येथे तापाच्या उपचारासाठी आजारी असलेल्या लहान मुलांना रुग्णालयात न नेता पुजाऱ्याकडे नेण्यात आलं. परिणामी उपचाराची हयगय झाली आणि दोन्ही भावंडांना आपला जीव गमवावा लागला. या भागात रस्त्याची अवस्था फारच बिकट आहे. शववाहिका पोचत नसल्याने अखेर हे पालक नाईलाजास्तव 15 किलोमीटरपर्यंत चालत आपल्या लहान चिमुकल्यांचा मृतदेह घेऊन गावात पोचले. हा व्हिडिओ viral होताच जिल्ह्यात संताप व्यक्त केला जात आहे. 4 सप्टेंबर रोजी रमेश वेलादी यांच्या बाजीरावला म्हणजे त्याच्या 6 वर्षाच्या मुलाला ताप आला. पाठोपाठ दिनेश 3.5 वर्षाचा अवघा हा चिमुकला, तो देखील आजारी पडला. आईवडिलांनी त्यांना पत्तीगाव परिसरात एका पुजाऱ्याकडे नेले. तेथे त्यांना जडीबुटी देण्यात आली. मात्र काही वेळातच त्यांची प्रकृती अधिकच खालावली. आधी बाजीरावनं आपला जीव सोडला, नंतर दुपारी दिनेशने आपले प्राण सोडले. मात्र अंतिम उपाय म्हणून पालकांनी नाले चिखल तुडवत दोघांना जवळच्या जिमलगट्टा आरोग्य केंद्रात नेलं. मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. आरोग्य केंद्रात रुग्णवाहिका नव्हती, त्यामुळे डॉक्टरांनी देचलीपेठाहून रुग्णवाहिका बोलावण्याची तयारी केली. पण दोन्ही मुले गमावलेल्या वेलादी दाम्पत्याने सैरभैर होत दोन्ही शव खांद्यावर घेत पत्तीगावची वाट धरली. प्राथमिक आरोग्य केंद्रातून परत पत्तीगावला जाण्यासाठी पक्का रस्ता नाही, त्यामुळे दोन्ही मुलांचे शव खांद्यावर घेऊन आई आणि वडील नाल्याच्या पाण्यातून व चिखलातून वाट काढत जाण्याची वेळ त्यांच्यावर आली. याच अवस्थेत ते पत्तीगावला पोहोचले. या घटनेनं गडचिरोली जिल्ह्यातील बेपत्ता आरोग्य सेवा, कमकुवत दळणव्यवस्था आणि मूलभूत सोयींची वणवा पुन्हा एकदा समोर आलेली आहे. या घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. त्याचबरोबर अजूनही काही भागात अंधश्रद्धेवर लोक विश्वास ठेवून आहेत. हे चित्र खूपच अस्वस्थ करणारं असं आहे. या अंधश्रद्धेपायीच या दोन चिमुकल्यांना हॉस्पिटलऐवजी एका पुजाऱ्याकडे नेलं आणि तेथे त्यांच्यावर उपचार करण्यात आले. मात्र त्यांची प्रकृती खालावली आणि या चिमुकल्याने आपला जीव गमावला. त्याच्यापेक्षा वाईट अवस्था त्या आईबापाची झाली, ज्यावेळी रुग्णवाहिका या चिमुकल्यांना नेण्यासाठी तिथे उपलब्ध नव्हती. तेव्हा त्या आईवडिलांनी त्या चिमुकल्यांना खांद्यावर घेत 15-16 किलोमीटर पायी प्रवास करत आपलं गाव गाठलं. अशी हृदय पिळवटून घटना घडल्याने सर्वत्र मात्र हळहळ व्यक्त केली जात आहे. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच या sassports या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. धन्यवाद.